सातारा ड्रग्ज प्रकरणात देवेंद्र फडणवीसांकडून एकनाथ शिंदेंची पाठराखण, म्हणाले मी पोलिसांचं अभिनंदन करतो. साताऱ्यातील महाबळेश्वर परिसरात असणाऱ्या सावरी गावात काही दिवसांपूर्वी एकशे पंचेचाळीस कोटींचा ड्रग्जचा साठा सापडला होता. ड्रग्ज सापडलेली जागा उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे बंधू प्रकाश शिंदे यांच्या मालकीची असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला. त्यामुळे राज्यभरात खळबळ माजली होती. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी eknathshinde यांची पाठराखण केली. या प्रकरणात विरोधक eknathshinde यांचे नाव जाणीवपूर्वक गोवत असल्याची टीका devendrafadnavis यांनी केली आहे. साताऱ्यात पोलिसांनी धाड टाकून ड्रग्जचा एवढा मोठा साठा जप्त केला, त्यासाठी मी सर्वप्रथम पोलीस दलाचे अभिनंदन करतो. जो धंदा चालला होता त्याचा पर्दाफाश पोलिसांनी केला. या प्रकरणात जाणीवपूर्वक एकनाथ शिंदेंचं नाव गोवण्याचा प्रयत्न चुकीचा आहे, अयोग्य आहे, निषेधार्ह आहे. आत्तापर्यंत आलेल्या पुराव्यात eknathshinde यांच्या परिवाराचा संबंध दुरान्वये आढळून आलेला नाही. आम्ही या प्रकरणाची पूर्ण चौकशी करत आहोत, असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. यावेळी devendrafadnavis यांनी माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात मोघम भाष्य केले. माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडील खात्यांची जबाबदारी आता ajitpawar यांच्याकडे देण्यात आली आहे, असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. या पलीकडे devendrafadnavis यांनी कोकाटे यांच्या आमदारकीचा राजीनामा, अटक वॉरंट याबद्दल कोणतीही टिप्पणी केलेली नाही.
माणिकराव कोकाटेंचा राजीनामा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या खात्यांची जबाबदारी आता अजितदादांकडे देण्यात आलेली आहे.
सर,
सर, मीरा भाईंदरमध्ये बिबट्या घरात घुसलेला आहे, तीन जणांना जखमी केलेलं आहे.
त्या संदर्भात लगेच आपली टीम त्या ठिकाणी कार्यरत झालेली आहे. हे सगळे वाढते प्रकार अत्यंत गंभीर आहेत, म्हणूनच आपण आता रेस्क्यू सेंटर्स तयार करायला मोठ्या प्रमाणात काम सुरू केलेलं आहे. बिबटे देखील आपण पकडतो आहोत, पण रेस्क्यू सेंटर तयार करून त्याच्यामध्ये बिबटे सोडणं हे आता महत्वाचं आहे. त्याकडे अतिशय वेगानं काम चाललेलं आहे.
सर, महाबळेश्वर महाबळेश्वर इथे
हे झालं, आता सांगितलं.
सर, महाबळेश्वरमध्ये महाबळेश्वरमध्ये एक ड्रग्स ड्रग्स रॅकेट मोठं समोर आलेलं आहे महाबळेश्वरच्या इथे आणि त्याच्यामध्ये विरोधकांचं असं म्हणणं आहे की हे एकनाथ शिंदेच्या निकटवर्तीयांच्या त्यांच्या नातेगोत्यांमध्ये हे कारखाने आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कोकेन महाबळेश्वर पाचगणीसारख्या हिल स्टेशनला सापडलेलं, कारवाई होम मिनिस्टर.
पहिल्यांदा तर मी पोलीस विभागाचं अभिनंदन करतो की हा जो काही त्या ठिकाणी धंदा चालला होता तो पूर्णपणे त्याचा पर्दाफाश करून आणि त्याच्यावर मोठी कारवाई पोलिसांनी केली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक राजकीय दृष्ट्या कुठेतरी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींचं नाव आणण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो चुकीचा आहे, तो निषेधार्ह आहे. कुठल्याही पद्धतीनं आतापर्यंतचे जे काही एव्हिडन्सेस आहेत त्यात त्यांचा किंवा त्यांच्या परिवाराचा या ठिकाणी कुठलाही संबंध दुरान्वयानेही आलेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी दिशाभूल करून अशा पद्धतीनं बादराड संबंध जोडायचा हे काही योग्य नाही आहे. या संदर्भात पूर्ण चौकशी आम्ही करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.